हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज पाहूया आपण पिवळ्या मुगाची उसळ. थोडं लपलपीत करणार आहे. त्याला लागणार साहित्य: पिवळे मूग भिजवलेले, हिंग, मीठ, हळद, घरचा मसाला, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि हे वाटणाला मी खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतले. कढई तापत ठेवलेले मी, त्यात तेल ओतून घेऊया. थोडंसं जिरं टाकूया त्यात, कांदा, पिवळ्या मुगाची भाजी खूप छान लागते. शक्यतो जास्त मिळत नाही, हे काय आमच्या घरचे आहेत शेतातले. ग्रामीण भागात मिळतं ते बघायला, म्हणजे असतातही तिथं. कांदा परतून घेऊया, तोपर्यंत हे वाटण करून घेऊया. कांदा थोडं परतून झालं, टोमॅटो टाकून घेऊया. हिंग थोडं टाकून घेऊया. एकदा ही अशी भाजी करून बघा, साधी सोपी आहे, जास्त साहित्य काही लागत नाही. मूग टाकून घेऊया त्याच्यात. त्याची आमटी पण खूप छान लागते पिवळ्या मुगाची. हळद टाकून घेऊया.
हिरव्या मिरची पण खूप छान लागते, ते एकदा ते करून दाखवलं मी हिरव्या मिरची. कोल्हापुरी मसाला, मीठ चवीनुसार, आणि आपण हे जे वाटण वाटलं ना ते टाकून घेऊया त्यात. मी याला गरम पाणी ठेवले, गार पाणी ओतायचं नाही, गरम पाणीच घालायचं. पाणी ओतून घेऊयात. थोडंसं लपलपीतच भाजी ठेवणार आहे, जास्त म्हणजे सुकी करणार नाही. मिक्सरचं भांडं मग आपण केलेलं ते कलर किती सुरेख आलाय बघा. तेल थोडं जास्तच वापरलं याला. झाकून ठेवायचं थोडं. भाजी एकदा बघूया. कलर काय भारी आलाय बघा, खूप छान असा कट आलाय त्याला. भाजी एकदा नक्की तुम्ही अशी करून बघा, खूप छान लागते. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरी कशावरही खा. झाकून ठेवायचं शिजू दे.
चला भाजी बघूया झाली का. 5 मिनिटं झालेत, भाजी आपली झाली बघा, शिजले छान असं भाजी झाली. तर गॅस बंद करून घेऊया. वर कोथिंबीर टाकून घेऊया. चला आपली पिवळ्या मुगाची उसळ तयार झाली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.